कलियुगाची झाली या भेळ बाई भेळ, कलियुगाची झाली या भेळ बाई भेळ, नाही कुणाची कुणाला मेळ. कलियुगाची झाली या भेळ बाई भेळ, नाही कुणाची कुणाला मेळ. बघा बघा कसं हे कलियुग आलं, ऐकावं जे जे ते नवाल झालं. बघा बघा कसं हे कलियुग आलं, ऐकावं जे जे ते नवाल झालं. कुणी कुणाच्या बी माग पळ बाई पळ, कुणी कुणाच्या बी माग पळ बाई पळ, नाही कुणाची कुणाला मेळ. कुणी कुणाच्या बी माग पळ बाई पळ, नाही कुणाची कुणाला मेळ. काय झालं या राजकारणा, त्यात गोर गरिबांचं मराना. काय झालं या राजकारण, त्यात गोर गरिबांचं मरण. नेमकं कळलं ना काय हाय धोरण, कोण कुणाच्यात कधी बाई शिरण, कोण कुणाच्यात कधी बाई शिरण, कोण कुणाच्यात कधी बाई शिरण. काय झाडी, काय डोंगर, काय बायका, काय लावणी, सगळं कसं ओके ओके मध्ये हाय बाई. कोण कुठून टाकतंय जाळ बाई जाळ, कोण कुठून टाकतंय जाळ बाई जाळ, नाही कुणाची कुणाला मेळ. कोण कुठून टाकतंय जाळ बाई जाळ, नाही कुणाची कुणाला मेळ. करा भ्रष्टाचाराचं निरीक्षण, आता पाऊल उचलू अपेक्षेनं. करा भ्रष्टाचाराचं निरीक्षण, आता उचलू अपेक्षण, करण्या पुढच्या पिढीचं रक्षण, म्हणून मिळावं आम्हा आरक्षण, मिळावं आम्हा आरक्षण, मिळावं आम्हा आरक्षण. एक मराठा लाख मराठा महाराष्ट्रात गाजते नाव र, एक मराठा लाख मराठा महाराष्ट्रात गाजते नाव र. रोजच लागतोय जिव्हारी आमच्या आरक्षणाचा घाव हो, रोजच लागतोय जिव्हारी आमच्या आरक्षणाचा घाव हो, रोजच लागतोय जिव्हारी आमच्या आरक्षणाचा घाव हो. आपको कितने दिन जाने को लगेंगे? पाँच सात दिवस जाने वाले हम उधर मुंबई को. और आपका वहां पे खाने का क्या इंतजाम है? भाकरी, टुकड़े, बाजरा, बेसन, तेल, मीठ जे लगता है पांघरने को सब घेंगे. हम कना कना जाएंगे और आरक्षण घेऊनच येंगे. कधी शिजायची आपली डाळ बाई डाळ, कधी शिजायची आपली डाळ बाई डाळ, नाही कुणाची कुणाला मेळ. कधी शिजायची आपली डाळ बाई डाळ, नाही कुणाची कुणाला मेळ. महागाईच वाटतंय भ्याव ग, भाजी परीस मटण खाव ग. महागाईच वाटतंय भ्याव ग, भाजी परीस मटण खाव ग. शेतकऱ्याला मिळाना भाव ग, बिझनेसवाल्यांचं होतं या नाव ग, बिझनेसवाल्यांचं होतं या नाव ग, बिझनेसवाल्यांचं होतं या नाव ग. शहरातल्या लोकांसाठी चोवीस तास वीज आणि शेतकऱ्याला मात्र रात्री बारा ते पहाटे चार. त्यानं रात्रंदिवस करावं काम, तरी मात्र पिकाला मिळत नाही दाम. ज्याचं जळतंय त्यालाच कळ बाई कळ, ज्याचं जळतंय त्यालाच कळ बाई कळ, नाही कुणाची कुणाला मेळ. ज्याचं जळतंय त्यालाच कळ बाई कळ, नाही कुणाची कुणाला मेळ. पाचशे वर्षाचं वनवास गेलं ग, त्याला सुखाच दिवस आलं ग. पाचशे वर्षाचं वनवास गेलं ग, त्याला सुखाच दिवस आलं ग. साऱ्या हिंदूंनी दाखवून दिलं ग, राम मंदिर नव्यानं झालं ग, राम मंदिर नव्यानं झालं ग, राम मंदिर नव्यानं झालं ग. ज्याला छंद नाही रामाचा तो देह काय कामाचा. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम, रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको सम्मति दे भगवान. ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको सम्मति दे भगवान. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. प्रभु रामचंद्र की, प्रभु रामचंद्र की, प्रभु रामचंद्र की जय. श्री राम. गगनी चंदन भगवा खेळ बाई खेळ, गगनी चंदन भगवा खेळ बाई खेळ, नाही कुणाची कुणाला मेळ. गगनी चंदन भगवा खेळ बाई खेळ, नाही कुणाची कुणाला मेळ. कलियुगाची झाली भेळ बाई भेळ, नाही कुणाची कुणाला मेळ. कलियुगाची झाली भेळ बाई भेळ, नाही कुणाची कुणाला मेळ. कलियुगाची झाली भेळ बाई भेळ, नाही कुणाची कुणाला मेळ. कलियुगाची झाली भेळ बाई भेळ, नाही कुणाची कुणाला मेळ. कलियुगाची झाली भेळ बाई भेळ, नाही कुणाची कुणाला मेळ.